चला तर मग आपण आज बघणार आहोत पुरणाचा स्वयंपाक. आता ही कटाची आमटी करते मी. ही मी सगळी पेस्ट तयार करून घेतली, लसण, अद्रक, खोबरं आणि त्याच्यामध्येच थोडीशी शिजलेली डाळसुद्धा टाकलेली आहे. येळवणी पण बाहेर काढून ठेवलेली आहे मी. हे टाकली हळद, गरम मसाला आणि त्यामध्येच काळं तिखट. हे काळं तिखट आता तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, जसं आपल्याला हवं असेल तसं. असे मस्त परतून घ्यायचं. हे कढीपत्ता विसरला माझ्याकडून, अगोदरच टाकायला हवा होता तेलामध्ये. आणि असं गरम पाणी टाकायचं आणि येळवणी पण टाकून द्यायचं याच्यामध्ये. आणि हे मळलेलं पीठ आहे बरं का. हे मळलेल्या पिठाचं थोडासा भाग घ्यायचा असं गोळा आणि असं पाण्यामध्ये मिक्स करायचं थोडंसं आणि हे याच्यामध्ये टाकून द्यायचं. आमच्याकडे कटाची आमटी अशा पद्धतीने करतात. हे बघा, हे इतकं भारी लागते ना, तुम्ही पण एकदा करून बघा. हे झालं, शेवटी मीठ टाकते. हे बघा, झाली आपली आमटी तयार. आता आपण पोळ्या तयार करून घेऊया. त्यासाठी मी पुरण तयार करून घेतलेले, परतून वगैरे सगळं घेतले मी याच्यामध्ये टाकून. आणि हे पीठ पण मळून घेतलेलं आहे. बराच वेळ झालं हे पीठ ठेवलेले, 2 तास तरी झालेलं असेल. पीठ चांगलं मुरलं तर पोळ्या छान होतात. हे आता मी नैवेद्याच्या पोळ्या लाटून घेते. ही गाईची पोळी आणि आमच्या महालक्ष्म्यांसाठी 21 आपलं 11-11 पोळ्या लागतात एका एका लक्ष्मीला आणि 2 गणपती बाप्पाला. अशा पोळ्या मी लाटून घेते. ही आहे गाईची पोळी. आणि असे सगळे नैवेद्य लाटून घेतलेले आहेत बघ का, मी छान भाजून हे करून ठेवलेले आहेत. हे बघा, हे आता खाण्यासाठी मोठ्याल्या पोळ्या करते. असा उंडा घ्यायचा आणि तितकंच पुरण घ्यायचं बरं का, म्हणजे पुरणाची पोळी छान गुबगुबीत होते. असा गोलाकार बनवून त्याच्यामध्ये पुरण घालायचं असं छान हळूवार प्रेस करून. बघा, हे असं वरच्या बाजूनी थोडंसं पीठ निघते, मग ते काढून टाकायचं. आणि सगळीकडं पुरण पसरण्यासाठी बघा हे असं थोडंसं दाबायचं त्याला आणि पसरवायचं, म्हणजे मग लाटताना बरोबर शेवटपर्यंत पुरण जातं पोळीमध्ये. आणि अशी भरभर भरभर पोळी लाटून घ्यायची. पीठ वगैरे मुरलेलं असेल ना तर छान भरभर पोळ्या लाटता येतात आणि छान पण होतात पोळ्या. हे बघा, आणि पुरण पर बारीक यायला पाहिजे बरं का. मी हे चाळणीमधून काढलेले, छान बारीक आलेले, परतून थंड करून घेतलेले हे पुरण. मस्त अशी पोळी लाटता येते मग. हे बघा, असं लाटून घ्यायचं. आता कढी वगैरे पण केली, ते मी कढी दाखवली नाही. कढी काय आपल्या साध्या पद्धतीनेच केलेली आहे बरं का, त्यामुळं मी काही कढीची रेसिपी टाकलेली नाही याच्यामध्ये. वरण भात पण लावलेला आहे.
व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मग मी जे कीप करता येईल तेवढं केलेलं आहे. अशा पद्धतीने छान पुरणपोळी भाजून घ्यायची. आता मी तेल टाकून कुरडई आणि भजे वगैरे तळून घेते बरं का. आता वाटीतलं थोडंसं तेल आणि डब्यातलं तेल टाकते आता भरपूर जरा तळण्यापुरतं. हे तेल टाकले. आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अशी कुरडई सोडूया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे आपलं छान. अशा कुरडया मस्त तळून घ्यायच्या. कुरडया तळून झाल्या की त्याच्यामध्येच घोसावळ्याचे भजे काढून घेणार आहे मी. आता घोसावळ्याच्या भज्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर टाकलेली, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये नाही दाखवली पूर्ण, म्हणजे मळण्यापासून वगैरे, फक्त थोडंसं तळून दाखवलेलं आहे बरं का. हे बघा, हे असं आपण घोसावळ्याची भजी बनवूया. असं एक एक करून सोडायची आणि छान खरपूस भाजून घ्यायची, तळून घ्यायची. याच्यामध्ये आमच्याकडं 16 भाज्या वगैरे पण करतात. त्या ह्या आहेत बघा 16 भाज्या, हे एकत्रच केल्यात मी, ते पण नाही दाखवलं मी. आता भाज्या काय नुसतं तिखट मीठ टाकून कालवलेलं आणि फोडणी दिलेली. हे बघा, आता हा या महालक्ष्मी आहेत आणि पूजेच्या आधी हे बघा हा नैवेद्यचं पान, केळीच्या पानावरती त्यांचा नैवेद्य वाढलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आमच्या महालक्ष्म्यांचा नैवेद्य आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा.